नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे रसरशीत असा साखरेच्या पाकातला मोरावळा. त्यासाठी हे मी 1 किलो आवळे असे स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेले आहेत. हे आपण आता टोचणीनं टोचून घ्यायचे आहेत. हे आवळे टोचण्यासाठी असे पितळेचे खिळे असलेली टोचणी मी घेतलेली आहे. आवळा असा आडवा धरा आणि असा एकसारखा टोचून घ्या. फिरवत फिरवत असा हा आवळा टोचा, म्हणजे तो पटकन टोचून होतो. असा हा आवळा सगळ्या बाजूनं टोचून घेतल्यानंतर हा आता एकदा असा पालथा ठेवा. ह्या खालच्या बाजूनं आणि ह्या वरच्या बाजूनं असा टोचून घ्या. आता असे करून मी हे सगळे आवळे टोचून घेते. बघा कसा एकसारखा टोचला गेला आहे. एकसारखा टोचला गेला म्हणजे पटकन ह्यामध्ये पाक मुरून हा शिजला जातो, म्हणून हा असा व्यवस्थित टोचून घ्या. असे हे सगळे आवळे आपले टोचून झालेले आहेत. आता ह्यामध्ये 1 किलो आवळ्यासाठी 1 किलो साखर टाकून घ्यायची आहे. ही वजन करून मी 1 किलो साखर घेतलेली आहे. हे आता सगळे ह्यामध्ये टाकून घेऊया. हे साखर टाकल्यानंतर असं हे आपण एकसारखं हलवून ठेवूया, म्हणजे ह्या आवळ्याला पूर्ण साखर विरघळून रस तयार होतो. हे असंच आता मी रात्रभर झाकून ठेवते. ही उरलेली साखर पण अशी वरनं टाकून घ्या आणि 1 तासा 2 तासानंतर एकदा हलवून ठेवा, म्हणजे हे साखर पूर्ण विरघळून ह्यामध्ये रस तयार होतो. हे आता असं झाकून ठेवते. बघा ह्या आवळ्यामधली साखर पूर्ण विरघळून कसा छान रस तयार झालेला आहे. हे एकदा आता आपण खालीवर करून घेऊया आणि त्यामध्ये टाकणार आहे ह्या 6 लवंगा. तुम्हाला लवंगेचा वास जर आवडत नसेल तर तुम्ही ह्यामध्ये वेलची पावडरसुद्धा टाकू शकताय किंवा अखंड वेलची तोंडाला थोडीशी फोडून टाकली तरी चालतं. आता टाकूया हे केशर आणि अर्धा चमचा मीठ. गोडाच्या पदार्थाला चव येण्यासाठी मिठाचा जरूर वापर करा. आता हे एकसारखं हलवून घेऊया आणि हे गॅसवर ठेवून एक तारी पाक होईपर्यंत आपण हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
आवळा व्यवस्थित शिजला गेला की तो वर्षभर टिकतो. शक्यतो टोचलेल्या आवळ्याचाच मोरावळा करा. आवळे वाफवून घेऊन पुन्हा जर आपण पाकात टाकले तर त्या आवळ्याला बुरशी येते, म्हणून ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपण हा एक तारी पाक होईपर्यंत चांगला शिजवून घेऊया. असा तयार केलेला आवळा 2 वर्षसुद्धा आरामात टिकतो, फक्त त्याचा कलर बदलतो. बघा, गॅसच्या हाय फ्लेमवर आपण या आवळ्याला अशी उकळी आणून घेतलेली आहे. याच्यावरचा असा फेस काढून टाका, म्हणजे ह्या साखरेमधली मळी पूर्ण निघून गेल्यानंतर आवळ्याचा कलर शक्यतो बदलत नाही आहे. हा वरचा वरचा फेस काढा. एकदा ही अशी साखरेची मळी काढून टाकल्यानंतर पाक आपला चांगला ट्रान्सपरंट होतो, पाकाचा कलर बदलत नाही. म्हणून चालेल असा हा फेस आलेला सगळा काढून टाकायचा आहे. पाकाला उकळी आल्यानंतर हा पाक पहिल्यांदा असा पातळ होतो. गॅसची आता फ्लेम आपण मीडियम करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर हा पाक एक तारी होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. पाक चांगला व्यवस्थित झाला म्हणजे आवळे टिकायलाही मदत होते. मध्ये मध्ये असं खालीवर करून घ्या, म्हणजे हे एकसारखे सगळे आवळे शिजले जातील. बघूया आता पाक आपला तयार झालाय का. बघा, पाकाला तार धरायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे हा पाक आपला तयार झालेला आहे. चमच्याचा पाक असा बोटावर घेऊन बघा. बघा, ह्या पाकाला तार कशी छान आलेली आहे, म्हणजे हे आवळे आपले चांगले शिजलेत आणि पाक पण चांगला तयार झालेला आहे. आता हा गॅस मी बंद करते आणि आपण हे पूर्ण थंड झाल्यानंतर बरणीत भरून ठेवायचे आहेत. बघा मैत्रिणींनो, सीजनल रेसिपीमधले आजचा आपला रसरशीत मोरावळा तयार झाला आहे. बघा, माझी ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा, रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा सीजनल आणि वेगवेगळ्या रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटत असतो. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.